येत्या 2 महिन्यात महाराष्ट्रात विधानसभा निवडणूक जाहीर होण्याची शक्यता आहे. लोकसभेत भाजपला जोरदार फटका देणाऱ्या महाराष्ट्रात भाजपने डावपेच बदलले आहेत. आगामी विधानसभेसाठी भाजप आता ताकही फुंकून पिण्याच्या मनस्थितीत दिसत आहे. रोज मुंबईत भाजपच्या वरिष्ठांच्या बैठका सुरू आहेत. आज भाजप प्रभारी भूपेंद्र यादव सह संघटन मंत्री शिवप्रकाश, माजी मंत्री प्रल्हाद पटेल, मंत्री नरोत्तम मिश्रा यांच्यासह इतर महत्त्वाच्या नेत्यांची मुंबईत पुन्हा एकदा बैठक झाली. या बैठकीत पुन्हा नवीन रणनीती आखल्या गेल्याची चर्चा होतीये. भाजपने निवडणुकीचे सूत्र आणि प्रचाराची जबाबदारी वाटली आहे. प्रभारी म्हणून भूपेंद्र यादव आणि अश्विनी वैष्णव यांच्यावर जबाबदारी देण्यात आली आहे. याशिवाय विधानसभा निवडणुकीसाठी भाजपकडून फक्त राज्यातीलच नव्हे तर राज्याबाहेरील नेत्यांच्या फौजाही मैदानात उतरणार आहेत. भाजपचे राष्ट्रीय पातळीवरील दिग्गज महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीसाठी सूत्रे पडद्यामागून हकलणार आहेत. त्यासाठी विविध राज्यातील नेत्यांकडून महाराष्ट्रातील राजकीय परिस्थितीचा आढावा घेण्यात आलाय. विशेषतः उत्तर प्रदेश आणि गुजरातचे वरिष्ठ नेते महाराष्ट्रात दाखल होत आहेत. अनेक केंद्रीय मंत्र्यांसह दिग्गज नेत्यांचे महाराष्ट्रातील विविध मतदारसंघात दौरे सुरू आहेत. भाजप लढविणार असलेल्या मतदारसंघांचा आढावा देखील घेतला जातोय. मतदारसंघांचा दौरा करणाऱ्या नेत्यांची आज मुंबईतील भाजप मुख्यालयात बैठक झाली. ज्या ज्या जागा भाजपकडे राहणार आहेत त्या ठिकाणी रणनीती या नेत्यांकडून आखली गेल्याची चर्चा आहे. तसेच महायुतीमधील पक्षांना मदत करून राज्यात पुन्हा महायुतीचं सरकार आणण्याचं नियोजन केलं जात आहे. विधानसभा निवडणूक जाहीर होताच भाजपचे राष्ट्रीय पातळीवरील स्टार प्रचारक मैदानात उतरणार आहेत. तसेच बड्या नेत्यांवर विशिष्ट मतदारसंघाची जबाबदारी देखील देण्यात आली आहे. लोकसभा निवडणुकीसारखी परिस्थिती पुन्हा निर्माण होऊ नये म्हणून राज्य सरकारने राबवलेल्या विविध योजनांची माहिती जनतेपर्यंत पोहोचवली जाते. त्यात लाडकी बहीण सारख्या योजनेत जास्तीत जास्त महिलांचा सहभाग करून घेण्याचा प्रयत्न देखील केला जातोय.